वारकरी संप्रदायातील थोर महात्मे व महाराष्ट्रातील विचारवंतांची दुर्मिळ कीर्तने, प्रवचने, व्याख्याने ऐकण्यासाठी Suresh Maharaj Sul या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
आवडत नाही मात्र, पण एक दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे, माणसं मरणाला विसरतात. मरणाच्या पलीकडे जायचं असेल तर मरणाला विसरणं अत्यंत चुकीचं आहे. जी माणसं रात्रंदिवस आपल्या मरणाला आठवतात, मरणाची कार्य नाही आठवण, तेव्हा मरणाची आठवण विसरणं हेच संसारात रमण आहे. या मृत्यूलोकाचा नियमच असा आहे, येथे राहण्याची नाही कल्प कुठे, जावंच लागते. जन्मामध्येच मृत्यू आहे. जन्म म्हटलं की जन्माला येणं आणि पुढचं मग मृत्यू सांगतो. मृत्यू एखादा टॉवेल म्हणा किंवा उपकरण म्हणा, एका काठाला जर उचललं तर दुसरा काठ उचलावा लागत नाही, तो आपोआपच उचललो. जन्म घेतला की मरण मागे येतच. अज्ञानी माणसाच्या जीवनामध्ये ते लक्षात येत नाही. ज्यांना सूक्ष्म नजर आहे त्याला हे कळतंय, जन्म झालाय ना मरण येणारच आहे, फक्त कधी हा प्रश्न वेगळा आहे, पण येणार हे निश्चित आहे. का त्या लहान मुलाला विचारा, या मृत्यूलोकामध्ये निश्चित आणि अनिश्चित कोणत्या गोष्टी आहेत. आता हुंबरे काकांची ही सगळी भक्तमंडळी, छोटी छोटी बालमंडळी अत्यंत परिश्रम घेऊन ती तयार करतात आहेत जवळ, यांना विचारूया आपण. जन्माला आल्यानंतर मनुष्य ग्रॅज्युएट होईल, निश्चित का अनिश्चित रे बाळ? अनिश्चित, अगदी निश्चित, देऊ नका. ग्रॅज्युएट झालेल्या माणसाला नोकरी लागेल, निश्चित का अनिश्चित? अनिश्चित. नोकरी लागल्यानंतर मनासारखी पत्नी मिळेल, निश्चित का अनिश्चित? निश्चित. अनिश्चित. मनासारखी पत्नी मिळाल्यानंतर मूलबाळ होईल, निश्चित का अनिश्चित? अनिश्चित. मूलबाळ झाल्यानंतर जगेल का न जगेल, निश्चित का अनिश्चित? एकच उत्तर पाठ केलं का? नाही, उत्तरच ते तर काय दुसरं देणार आहेत. आता मात्र तुम्हाला उत्तर बदलायला हवीन. जन्माला आलेला मुलगा कधीतरी मरेल का न मरेल? निश्चित मरेल. आता उत्तर बदलावं लागेल. इतका निश्चित मृत्यूशी संबंध आहे जीवाचा, कारण ज्या लोकात जन्माला आलो आपण तो मृत्यू लोकच आहे, आणि मृत्यू लोकामध्ये मरण हा विषय काही नवीन नाही. प्रत्यक्षात भक्तांच्या करता देह धारण करणारा परमात्मा देखील हा नियम दाखवतात. भगवान कृष्ण परमात्म्याने अवतार घेतल्यानंतर सव्वाशे वर्ष आपल्या देशामध्ये वावरले.
नंतर मात्र निजधामाला गेले. प्रभू रामचंद्राने अयोध्यासह वैकुंठाला नेले. येथे रा नाही उरी आले अवतार, रते पामर जीव की.
येरते पामर जीव किती,
येथे नाही
अवतार येरते पामर जीव किती, येरते पामर जीव किती, येरते पामर जीव.
येत नाही उर आले अवतार, येरते पामर जीव किती, येरते पामर जीव किती, येरते पामर जीव किती.
हा नियम सर्वांना पाळावा लागतो, पण मात्र एक महत्वाची गोष्ट आहे, जीवाला कोणत्याच जीवाला मरण आवडत नाही. टाळण्याचा आपण प्रयत्न करतो पण ते टळत नाही. फार झालं तर लांबवता येतं, टक टळत नाही. अध्यात्माची, योगाची आणि भक्तीची साधना करणाऱ्या महापुरुषांनी आपल्या देशात कितीतरी अशी उदाहरणं आहेत की ज्यांनी आपलं मरण लांबवलं पण टाळता नाही आलं. विश्वमाऊली ज्ञानोबा आणि सच्चिदानंद बाबांचं मरण लांबवलं का टाळलं? लांबवलं. जगद्गुरु तुकोबारायांनी कीर्तनात मेलेला मुलगा आणून ठेवला, त्याचं मरण लांबवलं का टाळलं? लांबवलं. चांगदेव महाराजांनी देहाच्या दृष्टीतलं मरण लांबवलं का टाळलं? लांबवलं. काही कारणाने मरण लांबतं. आपल्या देशात असे महापुरुष जन्माला आले. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये भूतपूर्व वैकुंठवासी गुरुनाम गुरु बंकटस्वामी महाराज ज्यांनी प्रसिद्ध इतिहासामध्ये दोन माणसाचं मरण लांबवलं. नेनगुरला भानुदास कासारपटील या नावाच्या माणसाचं सात वर्षाचे असताना प्लेगाच्या साथीनं गतप्राण झाले, गार खोदली होती.
आईनं मांडीवर घेऊन सांगितलं, जोपर्यंत स्वामी येत नाहीत तोपर्यंत मुलाला हात लावू देणार नाही. स्वामींनी आल्यानंतर म्हणतात, स्नान घातलं, आपल्या मांडीवर घेतलं आणि अंगावून हात फिरवून भानुदास म्हणून हात मागल्यानंतर तो मुलगा परत झोपेतून उठल्यासारखा उठला. नंतर आयुष्यभर प्रपंच केला. दोन मुलं दोन मुली आहेत. मरण लांबवतायत. साधना आहे आपल्याकडे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीयमामृतात्. महामृत्युंजय मंत्राची साधना विशिष्ट पद्धतीने केली. अर्थात त्याला सिद्ध करावं लागतं. सिद्ध केल्यानंतर दशांश हवन करावं लागतं, दशांश तर्पण करावं लागतं. रोज जेवढी अक्षर आहेत तेवढे एकशे आठ वेळा त्या मंत्राचा जप करावा लागतो आणि मग तो मंत्र सक्रिय होतो. आहे साधन आहे. तेव्हा मरण लांबवणं आणि टाळणं हा भाग वेगळा आहे. तुमच्या पुढे बसलेला वक्ता याचं मरण टाळलेलं नाही, लांबलेलं आहे. लांबलं म्हणूनच बसून कीर्तन करण्याची पाळी आली आहे. जमानतीवर सुटलो आहे, काही काळानंतर पुन्हा जावंच लागणार आहे. सांगण्याचा मुद्दा असा की मृत्यू ही अवस्था प्रत्येकाला भोगावं लागते. देहाच्या दृष्टिकोनातून पाच अवस्था: जागृती, स्वप्न, सुषुप्ती, मूर्छा आणि मृत्यू देहाच्या अवस्था आहेत. आणि चिदाभासाच्या सात अवस्था आहेत. पण एक मात्र आपल्या भारत देशातला महापुरुषार्थ आहे, ज्याला अतिमृत्यू अवस्था म्हणतात. ती अतिमृत्यू अवस्था मात्र माणसाला मिळवता येते. तमेव विदित्वा अतिमृत्युमिति नान्य पंथा विद्यते अयनाय. परमात्मा स्वरूपाला जाणल्यानंतर अतिमृत्यू अवस्था प्राप्त होते. अतिमृत्यू अवस्था म्हणजे मरणाच्या पलीकडे जाणं. आणि ही अवस्था प्रत्येकाच्या जीवनामध्ये आवश्यक वाटते. आवडत नाही मात्र, पण एक दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे, माणसं मरणाला विसरतात. मरणाच्या पलीकडे जायचं असेल तर मरणाला विसरणं अत्यंत चुकीचं आहे. जी माणसं रात्रंदिवस आपल्या मरणाला आठवतात, मरणाचे कार्य नाही आठवण, तेव्हा मरणाची आठवण विसरणं हेच संसारात रमण आहे. मनुष्य संसारात कोण रमतो? जो मरणाची आठवण विसरतो तोच मनुष्य संसारामध्ये रमतो. आज आपल्या देशामध्ये जगाच्या दृष्टिकोनातून खाली मान घालण्याची पाळी आली. काय कारण आहे त्याचं? भ्रष्टाचार, हिंसाचार, अत्याचार, स्वैराचार, बलात्कार हे सगळे दुराचार वाढत चालले. याचं कारण आहे माणसाच्या अंतःकरणातली मरण नावाची विस्मृती झालेली आहे.
दो बात को मत भूल जो चाहे कल्याण, नारायण एक मौत को दूजो श्री भगवान. मरणाला विसरू नये आणि देवाला विसरू नये. जो मरणाला विसरत नाही तो मरणाच्या पलीकडे जातो. एक छोटासा प्रसंग जाता जाता सांगून जाईल, कदाचित आपण ऐकलं असेल. एका राजाची खूप लग्न झालेली होती, अतिकामी होता आणि अतिकामवृत्ती असल्यामुळे त्याच्यातलं पुरुषत्व गेलेलं होतं. पुरुषत्वहीन जीवन जगामध्ये दाखवणं, तोंड दाखवणं अवघड झालं. संभावितस्य अकीर्तेर मरणादतिरिच्यते. वाईट वाटायला या जगण्यामध्ये काय अर्थ आहे, कुठेतरी जाऊन फाशी घ्यावी. मनामध्ये विचार आला, घोड्याला लगाम लावला आणि निघाला, अरण्यामध्ये गेला. एक साधूंचा आश्रम दिसला. मनामध्ये विचार आला आता की मरायचंच आहे थोड्या वेळात, पण जाता जाता साधूंचं दर्शन घेऊन जाऊ की काय बिघडले. साधू नाम दर्शने पुण्यम तीर्थभूताय साधवा. आणि साधूंच्या दर्शनात चार गोष्टी वाढत असतात, आयुष्य, विद्या, यश आणि बळ. चत्वारि तस्य वर्धन्ते आयुर्विद्या यशो बलम. गेला आणि गेल्यानंतर साधू महाराज बसलेच होते आश्रमामध्ये, पुढे धुनी जळत होती. दर्शन घेऊन एक मिनिट थोडंसं बसावा या विचाराने बसल्यानंतर साधू महाराजांनी पाहिल्याबरोबर लक्षात आलं, देहावर तर चिन्ह राजचिन्ह आहेत आणि तोंडावर मृत्यूची कळा पसरलेली आहे. कारण तोंड हे माणसाच्या मनाचा आरसा आहे. विचारलं, का रे तू राजा आहेस ना? आणि राजा आहे. आणि मरणाची कळा पसरलेली दिसते, काय कारण आहे? सांगितलं, महाराज काय सांगावं आता तुम्हाला, म्हणून सांगायला हरकत नाही, गुज सांगावे संताचे. पुरुषत्व गेलेलं आहे, अपमानाचं जीवन जगण्यापेक्षा मरावंसं वाटतंय, म्हणून मी आता मरण्याच्या तयारीमध्ये. साधू महाराजांनी ते धुनीतलं एक चिमूट भस्म घेतलं आणि त्याच्या हातावर ठेवलं. सांगितलं, खा, तुझं काम होईल, मरायची गरज पडणार नाही. त्याला जसं चिमूटभर भस्म दिलं तसं स्वतः मुठभर घेऊन खाल्लं. विश्वास असल्यामुळे राजा घरी आला. आल्यानंतर त्याला पुरुषत्व मिळालं नव्हे, पहिल्यापेक्षा तो उद्दाम झाला. चार दोन दिवसानंतर त्याच्या लक्षात आलं की आपण चिमूटभर भस्म खाल्लं तर आपण इतके बेफाम झालो आणि महाराजांनी तर मूठभर भस्म खाल्लं, त्यांचं कसं होत असेल. आता या गोष्टीची काही गरज आहे का हो? आपलं काम संपलं ना, पण काय वेळेला काम संपल्यानंतर माणसाला तर बुद्धी सुचते. परत घोडा सजवला आणि निघाला. महाराजांच्यापर्यंत नमस्कार केला. महाराजांनी पाहिल्यानंतर विचारलं, का रे काही मी दिलेल्या गोष्टीचा तुला उपयोग झाला नाही का? महाराज झाला, पण एक प्रश्न आहे तो विचारण्याकरता आलो. चिमूटभर भस्म मी खाल्लं तर मी बेफाम झालोय आणि तुम्ही मुठभर माझ्या देखता खाल्लं, तुमचं कसं होत असेल म्हणून विचारायला आलोय. साधू महाराज मनात हसू लागले, ठीक आहे, मी माझं कसं होईल आहे ते तुला सांगेन पुन्हा, पण आता मात्र तुझ्या चेहऱ्यावरचे सामुद्रिक बदललेले आहेत आणि माझ्या लक्षात आले येणाऱ्या आठव्या दिवशी दुपारी तीन वाजता तुझा मृत्यू आहे.
कोणाला पुढचं ऐकण्याची इच्छा राहील? मग काय करू महाराज? काय नाही, देवाचं नामचिंतन कर, ज्यांच्याबरोबर शत्रुत्व केलं त्यांना जाऊन शरण जा आणि माफी माग, गोरगरिबांना द्रव्य दान कर, सतत भगवान परमात्म्याचं चिंतन कर, सत्संग कर, बाकी काही करू नको. घरी गेला, आठवा दिवस उजळला, रात्रंदिवस तो आठव्या दिवसाची तीन वाजेची वेळ त्याच्या डोळ्या पडीत होती. पाहता पाहता तीन वाजेची वेळ आली, साडेतीन वाजले, चार वाजले, सूर्यास्त झाला, पण मेला नाही, रात्र गेली, मेला नाही. दुसऱ्या दिवशी पुन्हा लगाम लावला आणि महाराजांच्याकडे आला. महाराज तुमचं काहीतरी गणित चुकलं असेल, काल माझं दुपारी तीन वाजता तुम्ही मरण सांगितलं होतं, मी तर जिवंतच आहे. महाराज सांगितलं ते मरणाचं जाऊ दे, पण तुला आता प्रश्न विचारतो, गेलेल्या आठ दिवसामध्ये तुझ्या मनामध्ये कामाची वृत्ती किती निर्माण झाली एवढं सांग. कशाची कामाची वृत्ती महाराज? ते तीन वाजेची वेळ डोळ्यापुढे सारखी दिसत होती. हे सांगतो तुला, ज्याला आठ दिवसानंतरचं मरण डोळ्यापुढे दिसू लागलं तो जर जगातल्या कामवृत्तीला विसरतो, मी तर माझं मरण माझ्या समोर सारखं टांगलेलं पाहतो, मुठभर काय पाठीभर जरी भस्म खाल्लं ते मला काहीच होणार नाही. मरणाची आठवण असली पाहिजे. दुसरी गोष्ट परमात्म्याची आठवण असली पाहिजे. आणि या दोन स्मरणाचा परिणाम जीवनामध्ये अतिमृत्यू अवस्थेचा अनुभव जीवाला येतो. जगद्गुरु तुकोबारायांनी ही साधना केल्यामुळे अतिमृत्यू अवस्थेचा आलेला अनुभव महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात.
मरणे अजने बोले अबोलने मरणे अजने
बोला
बोलो अबोलने मरणे अजीने बोलो अबोलने मरणे अजीने
बोला
असोनी नसने जनी आम्हा असोनी नसने जनी आम्हा भोगे झाला त्याग संगीच असंग भोगे झाला त्याग संगीच असंग.
जनी आम्हा जनी आम्हा भोगी झाला संगीत भोगी झाला बोला बोलने मरोनी जातीने बोला बोलने मरोनी जाजीने, बोला बोलने मरोनी जाजीने, बोला बोलने मरोनी जाजीने.
बोलो बोलने मरोनिया जीने, बोला बोलने मरोनिया जीने, बोला बोलने मरोनिया जीने, मरोनिया जीने.
हसोनी नसने जगी आम्हा, हसोनी नसने जगी आम्हा, हसोनी नसने
जनी आम्हा, असोनी नसने जनी आम्हा,
हसोनी नसने जगी आम्हा, हसोनी नसने जगी आम्हा,
असोनी नसने जनी आम्हा, असोनी नसने जनी आम्हा.
भोगे झाला संगीता, भोगे झाला संगीता,
भोगे झाला त्याग संगीत संग, भोगे झाला त्याग संगीत असंग.
लोकोत्तर जीवन मिळवलेल्या सात अवस्था जवळजवळ याच्या अभंगामध्ये सांगतात. बोलो बोलणे मरोणी आजीने, इथंच दोन अवस्था आहेत. संत महापुरुषाचं जीवन सामान्य माणसाला कळणार नाही. कदाचित संगती जरी केली तरी कळेलच हे सांगता येत नाही. संगतीने मनुष्य कळतो संसारात. प्रभू रामचंद्रांच्या पुढे पंपा सरोवरामध्ये बगळा पाहिल्यानंतर प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला म्हणतात, लक्ष्मणा काय साधू आहे बघ, पश्य लक्ष्मण पंपायाम बक परम धार्मिका. काय धार्मिक आहे हा पक्षी, शांत ध्यान धरून उभा राहिला आहे. मधल्या माशाने ऐकलं, असं जर प्रभू रामचंद्रांचं सर्टिफिकेट याला मिळालं किती वाटोळं होणार आहे. यांना काय माहिती आहे. आतून मासे म्हणू लागले, प्रभू असं कोणालाही भलतं सर्टिफिकेट देऊ नका. सहवासी विजानाती सहजन विचेष्टित. अहो आम्हाला माहिती आहे आमचं सगळं कुळच्या कुळ फस्त केलं, तुम्ही ते याला साधू म्हणू लागलात. कळत नाही महाराज, संसारात सुद्धा मनुष्य संगतीने कळत नाही.
एक प्रसंग सांगेन आपल्या इतिहासातला. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे ज्यांच्या जीवावर महाराजांनी स्वराज्य मिळवलं आणि कल्याणचा खजिना लुटण्याकरता गेले. खजिना लुटून आणत असताना सुभेदाराची एक देखणी सून पाहिली, तिलाही म्यानामध्ये बसवलं, घेऊन आले. खजिना दिल्यानंतर म्हणू लागले, महाराज तुमच्याकरता का मी चांगली भेट आणलेली. म्हणजे कोणती आहे? तो म्याना उघडला आणि त्याच्यातली ती स्त्री दाखवली. पाहिल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी तिला स्नान घालायला लावलं, उंची उंची कपडे नेसायला लावले, दागिने घातले आणि तिच्या घरी वाट लावायला लागत असताना हात जोडून नमस्कार केला आणि सांगितलं, माझी आई तुमच्यासारखी देखणी असती तर मी सुद्धा तुमच्या इतकं देखणा जन्माला आलो असतो. कळालं का मावळ्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं हृदय? संगतीने माणसं कळतच असतात असं नाही महाराज. साधूंची अवस्था तर काय करणार आहे? हम बैठे जमुना तीर, साधू बैठे पहाड़ पर, हम बैठे जमुना जमुना तीर. साधू से मिलना कठिन है, हमारे पाँव में पडे जंजीर. जर साधूंची अवस्था सर्व जगाला अपेक्षित आहे, ती अवस्था सामान्य माणसाला करणं अत्यंत कठीण आहे. आणि कठीण असणारी अवस्था करण्याकरता स्वतः जेव्हा संत आपली अवस्था सांगतील तेव्हा सामान्य माणसाला काहीतरी कळेल. आणि कळत असताना सुद्धा ते परोक्षत्वाने कळेल, अपरोक्षत्वाने इतकं लवकर कळणार नाही. परोक्षत्वाने कळत असताना सुद्धा काही अभंगाचं संगती सहजासहजी कळेल, पण काही अभंगाची संगती लवकर कळणार देखील नाही. त्याचं कारण आहे, ही संत मंडळी आपली अवस्था जगापुढे मांडत असताना जितकी मूल्यवान असेल तितकी शब्दाच्या झाकणामध्ये देतात. पाच लाख रुपयाची हिऱ्याची अंगठी आहे, ते देत असताना अशी कोणी उघडं देणार आहे का दुकानदार? त्याला चांगला बेगडाचा कागद, चांगली डबी झाकून अशा प्रकारचं देतो. जितकी मूल्यवान वस्तू असेल तितकी झाकून दिली जाते. आणि भोपळा त्याला काय झाकायचं कारण आहे, हातोहात दिला जातो. जितकी वस्तूची किंमत आहे मोठी आहे तितकी ती झाकून दिली जाते. वाङ्मयामध्ये <clears throat> कूट वाङ्मय एक प्रकार आहे. कूट वाङ्मय त्याच्यात ते दोन प्रकार, शब्दकूट आणि अर्थकूट. काही शब्दातलं कौटिल्य कळत नाही, काही वेळा अर्थातलं कौटिल्य कळत नाही. आणि ते करण्याकरता सामान्यांना नव्हे, बड्या बड्यांना कळत नाही. एक छोटासा प्रसंग सांगेन. महर्षी व्यासांनी आपले जे वेद आहेत अनंता वै वेदाः, सामान्य माणसाला समजण्याकरता त्याची खंड पाडली, चार प्रकारचं वर्गीकरण केलं, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद.
जसं वैकुंठवासी गुरुनाम गुरु स्वानंद सुखन्यावासी जोग महाराज यांनी अगोदर तुकोबारायांची गाथा कुठले अभंग कुठे होते, पण महाराजांनी असा काही प्रयत्न केला की त्याची प्रकरणं पटली. नामपर, गवळणी, नाट, विरहिणी, धरणे कर्याचा उपदेश, संतपर, अद्वैतपर असे भिन्न भिन्न कक्ष पडले. व्यासाने सर्व लोकांना कळावं म्हणून चार अशा प्रकारचे भाग पडले, परंतु जगाला उपयोग होईना. पुन्हा विचार केला, चारही वेदाचं तात्पर्य थोडक्या वाक्यामध्ये आपण जगापुढे देऊ, आणि म्हणून ब्रह्मसूत्राची रचना केली. अथा तो ब्रह्म जिज्ञासा जन्माद्यस्य यतः शास्त्रयोनित्वात तत्व समन्वयात, चारच वाक्य दिली. ही चार वाक्य ज्याला खरी कळाली ना, पूर्ण वेदाचा अभ्यास त्याला झाला असं म्हणायला हरकत नाही. पण सामान्य माणसाला कळेना. का कळेना त्याचं कारण आहे, मोठी माणसं छोट्या माणसाकरता किती जरी खाली आली तरी खालच्या माणसापेक्षा कितीतरी वर असतात. आपल्याकडे असंच ऐकलंय आम्ही, जेव्हा एक दुष्काळ पडला होता निजामच्या काळाला, माणसं मरायला लागली. निजामाकडे तक्रार आणली लोकांनी, सर साहेब अ लोक मरायला लागली अन्न पाण्यावाचून. निजामाने सांगितलं मरायला मग असं म्हणावं त्यांना, मला जास्त बाकीचं काही जास्त खाऊ नका, खिचडी तूप खा म्हणावं. खिचडी तूप सामान्य हे राजाला का सामान्य माणसाला <clears throat> सांगण्याचा येत तसा तरी समजेना. व्यासाने ठरवलं की आता आपण एक करू, सर्वसामान्य माणसाला कळण्यासारखं महाभारताची रचना करू. अठरा पर्व महाभारत रचण्याकरता ठरवलं, पण एक अडचण निर्माण होती, लिहिणं अवघड आहे, बोलणं सोपं आहे, दोन तास वक्तव्य करणं सोपं आहे, पण दोन पेज लिहिणं अवघड आहे. असा विचार केला, आता माझा लेखक कोण असेल? आणि बहुतेक बघा जगातले प्रासादिक जगप्रसिद्ध जे ग्रंथ आहेत त्या ग्रंथाचे वक्ती आणि लेखक भिन्न भिन्न आहेत. ज्ञानेश्वरी कोणी लिहिली? हा, सच्चिदानंद बाबांनी लिहिली. एक चित्र पाहिलं होतं आम्ही, ज्ञानोबारायांच्या हातामध्ये ज्ञानेश्वरीचं पान आहे, पंख आहे, पुढे दौत आहे, आणि ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी लिहितात. त्या चित्रकाराला ज्ञानेश्वरीच कळलेली नाही कोणी लिहिली ती. सांगण्याचा मुद्दा असा की ज्ञानेश्वरी सच्चिदानंद बाबांनी लिहिली. जगद्गुरु तुकोबारायांची गाथा कोणी लिहिली? महाराज काय हातामध्ये वही आणि पेन घेऊन बसले का, मागचं पुढं पुढचं मागं, इकडलं खोड तिकडं, तिकडलं खोड इकडं. तुका तरी सहज बोले वाणी, त्याचे घरी वेदांत वाये पाणी. महाराजांची भाषा संताजी महाराज जगनाडे यांनी लिहिली. आपल्याला महाभारत जगापुढे द्यायचंय, कोण लिहिल? बघता बघता लेखक लक्षात आला, गणपती देव. गणपती देवाची आराधना केली. प्रसन्न झाल्यानंतर गणपती देवाने विचारलं काय पाहिजे? काय नाही म्हणाले, मला जगाकरता महाभारत लिहायचं, तेवढं लेखक तुम्ही व्हा.
गणपती देवाला एक प्रकारचा अपमानच वाटला. मोठ्या माणसाला मोठं काम सांगावं का छोटं काम सांगावं? मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांना म्हणावं आमच्या तेवढा शेताचा सातबारा काढून देता का? सातबारा काढायला मुख्यमंत्री कशाला पाहिजे? त्यांना मोठं अवघड काम सांगा ना. सांगण्याचा मुद्दा असा की गणपती देवाला वाईट वाटायला, पण करता काय, प्रसन्नता झालेली आहे. पुन्हा विचारलं, व्यासमहर्षी तुम्ही म्हणता मला लेखक बना, बनतो पण एक अटीवर. कोणत्या? माझी लेखणी थांबली तुमचा माझा संबंध सुटला. व्यास महर्षी विचार करू लागले, यांनी तर मला चांगलं अडचणीत टाकलं, आता मी तर माणूस आहे, देवाला सुद्धा अडचणीत टाकणारा माणूस असू शकतो, मी सुद्धा यांना अडचणीत टाकणार आहे. व्यासाने सांगितलं तुम्ही मला एक आट सांगितलं, आता माझी एक आट तुम्ही ऐक मान्य करा. म्हणजे हो, काय आट आहे? मी जे सांगेल ते समजल्याशिवाय लिहू नका. गणपती देवाला वाटलं असं सांगून सांगून काय सांगणार आहेत, मला न समजणार काय नाही, म्हणे मान्य तुमचं. सुरू झालं महा महाभारत लिहिणं. पण जेव्हा व्यासाना पुढचा काय विषय चिंतनामध्ये आणायचा असेल आणि त्यावेळेला वेळ हवी असेल, त्याच्याकरता एक पर्याय असतो. जसे नवीन कीर्तनकार कीर्तनामध्ये विठ्ठल विठ्ठल भजन इतकं करतात, लोकांना वाटतं काय नामाचं प्रेम आहे हो. नामाचं प्रेम नसतं, पुढचं आठवायची व्यवस्था असते. <laughs> आम्ही सगळे त्याच्यातूनच गेलो. व्यासाना जेव्हा पुढचं आठवण्याची आवश्यकता वाटायची तेव्हा व्यासाने कूट श्लोक टाकायचा मध्ये, आणि तो कूट श्लोक टाकल्यानंतर गणपती देव चिंतन करत बसत होते, याचा अर्थ काय, काय असेल, काय असेल, काय असेल. तास ना तास निघून जायचे. व्यासाने विचारायचं समजलं का नाही, बोला. त्याला कूट श्लोक म्हणतात. श्रीमद भगवद्गीता ग्रंथामध्ये सात कूट श्लोक आलेले आहेत. आश्चर्यवत पश्यति कश्चिदेन या निशा सर्व भूतानाम असे सात कूट श्लोक आलेले आहेत. त्याला कूट श्लोक म्हणतात. तसा एक प्रकारचा अभंग कूट अभंग असल्यासारखा आहे. देवते आला गोडे गोड जीव झाला, कूट अभंग आहे. शेवट तो भला माझा बहु गोड झाला, कूट अभंग आहे. किती ते असे कूट अभंग आहे. त्यात कूट अभंग त्याला म्हणतात. शब्दकूट आणि अर्थकूट एक वेगळे वेगळे आहे. अर्थकूट कशाला म्हणतात? शब्द कळतात पण अर्थ कळत नाही, त्याला अर्थकूट म्हणतात. एक मुलगी होती, तिला विचारलं, बाळ तू कोणाची ग? ती थोडीशी विद्वानच होती म्हणायला. तिनं आपला परिचय सांगितला, मी ना हर हर ब्रुवंतम नित्यम तस्याहम कुलबालिका, जो दिवसभर हर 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 म्हणतो त्याची मुलगी आहे.
शेळ्या मेंढ्या आवरणारे जे असतात ना, ते आवरत असताना काय म्हणतात? हर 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 म्हणतात. हर हर भ्रुवंतम नित्यम तस्याहम कुलबालिका. तो अर्थ कुठे आहे? तसं वाङ्मयामध्ये देखील अर्थ कुठे? तुकोबारायांचा एक प्रकारचा अर्थकुटाचा अभंग आहे. ही अवस्था समजण्याकरता थोडंसं कुठंतरी परमात्म्याच्या सेवेत किंवा आपल्या परंपरेतूनच आपण तो अर्थ लक्षात घेतला पाहिजे.